नमस्कार मित्रांनो, कृषीधन यूट्यूब चॅनलमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सध्याचे सोयाबीनचे दर काय आहेत. आजचे सोयाबीनचे बाजारभाव वेगवेगळ्या बाजार समित्यांमध्ये वेगवेगळे आहेत. तुळजापूर डॅमेज सोयाबीनचा सर्वसाधारण दर हा ४७५० रुपये आहे. सोलापूर लोकल सोयाबीनचा दर ४७५० रुपये आहे. अमरावतीमध्ये लोकल सोयाबीनचा दर हा ४५५० रुपये आणि हिंगोलीमध्ये लोकल सोयाबीनचा दर हा ४६४० रुपये आहे. ही माहिती सर्व ऑनलाईन आहे. वेगवेगळ्या बाजार समित्यांमध्ये वेगवेगळे बाजारभाव असू शकतात. विविध बाजार समित्यांमधले सोयाबीनचे आजचे दर बघू. तुळजापूर डॅमेज soyabean ४७५०, Solapur local soyabean ४७५०, Amravati local soyabean ४५५०, Hingoli local soyabean ४६४०, Washim ४२७० रुपये, कमाल ४८५०. लासलगाव निफाड सरासरी सोयाबीन ही ४७९८ रुपये, किमान सोयाबीन ४२०० रुपये, कमाल ४८३०. नांदेड ४२०० रुपये, किमान ४१००, कमाल ४२५०. मध्य प्रदेशमध्ये सध्याचे सोयाबीनचे दर हे ४६०० रुपये असून किमान दर हा ५०० रुपये आहे. महाराष्ट्र सरासरी सोयाबीन ४५५० रुपयेपर्यंत बाजार समित्यांमध्ये विकत आहेत. आजचे सोयाबीनचे सरासरीचे भाव देशव्यापी स्तरावर ४६५० रुपये आहेत. हे सर्व भाव वेगवेगळ्या बाजार समित्यांमध्ये आणि वेगवेगळ्या तारखांना मिळू शकतात. त्यामुळे तुमच्या जवळच्या बाजारपेठेतील सोयाबीनचे भाव तपासण्यासाठी तुम्ही तुमच्या स्थानिक बाजार समित्यांच्या वेबसाईटलाही चेक करू शकता. सर्व माहिती ही ऑनलाईन पद्धतीची असून आपण हे भावामध्ये काही तफावतसुद्धा असू शकते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा.